नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला पातेगळीचे हे जे प्रमाण असतं कापसामध्ये, आता हे भरपूर प्रमाणात पाहायला मिळतं आणि अशा पद्धतीने ही जी पात्यांची गळ जी होत असते ही आपल्या भरपूर प्रमाणामध्ये नुकसानदायक असते आणि पिकांची ही जी पातेगळ जी अवस्था असते ही आपल्याला थांबण्यासाठी, रोखण्यासाठी पवन ॲग्रो कंपनीची आपल्याला फ्लोरा हे औषध वापरायचं आहे आणि सोबत बोरॉन. आणि ह्याच्यामध्ये जी आपल्याला लागणारी गोष्ट आहे डेंजर हे कीटकनाशक आणि कंट्रोल हे आपल्याला बोंडअळीसाठी. जे अशा पद्धतीने आपल्याला पिकामध्ये जे बोंडअळी तयार होते आणि हे खाऊन जे आपलं नुकसान करते, ह्याच्यासाठी आपण पवन ॲग्रोचे कंट्रोल, डेंजर आणि फ्लोरा आणि सोबत बुरशीनाशकामध्ये आपण याला स्पार्क किंवा स्पॉट आउट हे वापरायचं आहे. आणि याच्यामध्ये जे पातेगळीचं प्रमाण आहे हे रोखण्यासाठी एकदम प्रतिबंधक उपाय आपल्याला चांगला होतो याचा. आणि जरी काय अडचण असल्यास तुम्ही माझा नंबर सेव्ह करा, Kisan Mitra Chandrakant Warkad माझं नाव आणि आपला मोबाईल नंबर घ्या 9570003666. धन्यवाद मित्रांनो.